नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. एक वाटी रव्यापासून आज आपण झटपट तयार होणारा अगदी पोटभरीचा नाश्ता आपण आज बघणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा हा नाश्ता तुम्ही देऊ शकता. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घातलेला आहे. हा जाड रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तरीसुद्धा एकदा ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे दही घातलेलं आहे. साधारण इथे अर्धी वाटी मी दही घातलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि बारीक वाटल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एकाच प्रकारचा नाश्ता करून तुम्ही जर कंटाळला असाल ना तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हा रव्यापासून नक्कीच नाश्ता तयार करून बघा. तर इथे मी भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. असा वरून रवा आपल्याला घालायचा आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण रवा घातल्यामुळे हा नाश्ता छान असा जाळीदार बनतो. तुम्हाला असं वाटेल की आपण हा नाश्ता तर रव्याचाच करतोय आणि वरून रवा कशासाठी? अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता इथे नक्कीच करून बघा, खूप टेस्टी लागतो. आणि आता त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी थोडंसं ॲड केल्यानंतर याला आपण दहा मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि दहा मिनटानंतर आता आपण बघूया. बघा मस्त एकदम रवा आपला आता इथे भिजला गेलेला आहे, छान भिजला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक मी कांदा घातलेला आहे बारीक कट करून, टॉमॅटो घातलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे, चिली फ्लेक्स घातलेला आहे एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाजी ही ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी आता इनो घातलेला आहे. अर्धा छोटा चमचा आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे वरून, थोडंसं आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. पण इनो घालण्याआधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये वाफवायचं आहे ते भांडं आपल्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि मी आता बाजूला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता याचं बघा थिकनेस याची तुम्ही बघू शकता, इतका पातळ आपण इथे ठेवलेला आहे. हा नाश्ता मी वाटीमध्ये वाफवणार आहे, त्यासाठी इथे मी वाटीला तेल थोडंसं लावलेलं आहे. तर त्यामध्ये हा नाश्ता आता इथे घालायचा आहे. अर्धी वाटीच आपल्याला हे भरायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे. वाफवल्यानंतर ते थोडं छान फुलावं यासाठी आपल्याला हे अर्धच भरून घ्यायचं आहे. मग तुम्ही बघू शकता बघा मी ते अर्धच भरलेलं आहे. त्यानंतर इथे पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे.
आता पाण्यावरती इथे मी एक जाळी ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटवरतीच आपल्याला असे वाट्या लावून घ्यायचे बघा. अशा प्रकारे करायला तुम्हाला जर एक अवघड वाटत असेल ना तर तुम्ही केक ट्रेमध्ये सुद्धा करू शकता किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही वाफून घेऊ शकता. आता इथे मी बारा ते तेरा मिनटं छान असं वाफून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, मस्त आता आपला हा नाश्ता हा वाफून झालेला आहे. जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यातून काढायचं आहे. थोड्याशा कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे सहज निघतं बघा, कुठेही चिटकत नाही, हे सहज निघलं जातं. हा नाश्ता तुम्ही एखाद्या चटणीबरोबर असाच जरी खाल्लात ना तरी तो छान लागेल. पण आज इथे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने हा नाश्ता तयार केलेला आहे. तर इथे बघा असे मी रोल तयार केलेले आहे ते बघा. तुम्ही जर चौकोन भाग केलात ना तरीही चालेल, तुम्हाला जर आवडत असेल तर चौकोनी भागामध्ये तुम्ही कापून घेतले तरी चालेल. तर मी असे गोल रोल तयार केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय बघा आतमध्ये सुद्धा बघा किती छान असं शिजला गेलं आणि किती छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तर अशा पद्धतीने ते मी रोल तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. तर त्यासाठी ते मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला एक चमचा मोहरी घालायचा आहे. तुम्ही जिरं मोहरी दोन्ही एकत्र घातलं तरीही चालेल, पण माझी मुलगी इथे जिरं खात नाही, त्यामुळे इथे मी जिरं स्किप केलेलं आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मसाला घातलेला आहे अर्धा छोटा चमचा. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हा नाश्ता घालून घ्यायचा आहे. दोन्ही साईडून ह्याला आपण शेलो फ्राय करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ह्याला छान शेलो फ्राय करून घेतलेला आहे. थोडंसं तेल घालायचं आपल्याला, तरी पण हा नाश्ता खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो. तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही असेच जरी चटणीबरोबर खाल्लात ना तरी पण हा नाश्ता खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. रव्यापासून हा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने केलेला नाश्ता कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.